दहीगाव या गावात आदर्श विद्यालयामध्ये कला शिक्षक अजय पाटील यांनी कलाविषय अंतर्गत विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी चित्रकला प्रदर्शन आणि भव्य बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन केले होते. शनिवार दिनांक 22 march रोजी पहिल्या दिवशी चित्रप्रदर्शन, दुसऱ्या दिवशी मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण असा हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. दहीगाव या गावातील आदर्श विद्यालयाचे कलाशिक्षक अजय पाटील यांनी 2 दिवसीय भव्य चित्रकला प्रदर्शन शालेय स्तरावर आयोजित केली होती. चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष सुरेश देवराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे ज्येष्ठ संचालक राजाराम सीनू महाजन, मनोहर वासुदेव महाजन तसेच केंद्रप्रमुख विजय ठाकूर, माजी मुख्याध्यापक SD Chaudhari, मुख्याध्यापक PB Patil, पर्यवेक्षक RP Salunke यांची उपस्थिती होती. तर या चित्र प्रदर्शनातील सहभागी विद्यार्थ्यांना आणि त्यांनी केलेल्या वर्षभरातील उत्तम कार्य आणि कला निपुण पाहता त्यांचा स्मृतिचिन्ह देऊन गौरव देखील करण्यात आला. तर सोमवारी 24 march रोजी भव्य बक्षीस वितरण कार्यक्रम शाळेत पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष सुरेश देवराम पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून राज्य कला संघाचे सचिव, जळगाव जिल्हा माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पतपेढीचे अध्यक्ष SD Bhirul, Jalgaon जिल्हा कलाध्यापक संघाचे अध्यक्ष NO Chaudhari, कलाध्यापक संघाचे जिल्हा विभागीय उपाध्यक्ष संजय बोठे, जिल्हा माध्यमिक पतपेढीचे संचालक सिद्धेश्वर वाघुळदे, भुसावळ माध्यमिक पतपेढीचे संचालक चेतन तडेले, अजित पाटील, माजी मुख्याध्यापक SD Chaudhari, मुख्याध्यापक PB Patil, शिक्षक RP Salunke या मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी दिव्या वीरचंद जैन तसेच यथार्थ भूषण नारखेडे, गुंजन अजबराव पाटील, लावण्या पुरुषोत्तम पाटील, साक्षी गिरीश महाजन, मोनी संजय जयकर, अक्षरा संजय पाटील, वेदांत प्रवीण pawar, गौरव खुशाल पाटील, सौरव गोकुळ चौधरी, साईनाथ लहुमाडी, चातुर्य लक्ष्मण पाटील, तनिष्का महेंद्र चौधरी, साक्षी विठ्ठल पाटील, जयश्री गणपत पाटील, दिव्या नरेंद्र चौधरी या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात मान्यवरांमधून NO Chaudhari, मुख्याध्यापक संजय बोठे यांनी कलाविषय संदर्भात प्रेरणादायी मनोगत देखील व्यक्त केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. विजेत्या विद्यार्थ्यांसह सहभागी विद्यार्थ्यांचं मान्यवरांनी कौतुक केले. या प्रसंगी गणेश पाटील यांचे शिक्षकेतर कर्मचारी संघटना तालुका अध्यक्षपदी निवड झाल्यावर निलेश सुरेश पाटील यांची तालुका फ्रुटसेलर्स सोसायटीत संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल शिक्षक मित्र परिवारातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. 2 दिवस चाललेल्या या चित्रकला प्रदर्शन उद्घाटन आणि बक्षीस वितरण सोहळ्याचे प्रास्ताविक कला शिक्षक अजय पाटील यांनी केले होते. सूत्रसंचालन SR Chaudhari यांनी, बक्षीस वितरण सोहळ्याचे सूत्रसंचालन VB Patil sir यांनी केले होते. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समितीचे सदस्य MR Mahajan, Manisha Gajare, SR Chaudhari, ND Patil, शिक्षक प्रतिनिधी आहिरे सर, अरमान तडवीसह आदींनी परिश्रम घेतले. उपस्थित सर्व शिक्षक बांधवांचे आभार SR Chaudhari यांनी मानले.
फोटो काढू. उद्या खुर्ची आहे का खुर्च्यात आणि इकडे मध्ये.
एक काम करा, तुझ्या खुर्ची डायरेक्ट सायन्स जाऊ द्या.
जाऊ दे.
इकडे नाही, इकडे नाही,
हा.
फोटो घ्यायचा. या दादा,
असं केलं.
या बाजूमध्ये.
नाही, कला आहे चांगली आहे, पण ते मिळालंही मोठे प्रश्न व्हायला पाहिजे.
मग ते कमी आरोग्य विभागातर्फे तर सर्वांनी कुत्रा मांजर काढली, पण ह्या मुलीने घोडा काढला. घोडा काढणं चित्र खूप कठीण असतं, हिला बक्षीस मिळालं.
ओ जयेश, फोटो काढ भाऊ.
बरं असू द्या.
प्रकाश आमटेंच्या मुलांनी पाळीव प्राणी म्हणून वाघ, सिंह यांचे चित्र काढले.
ते एक जयकर माझी मुलगी मोनी जयकर, सहावीला.
त्याला नाही कंदिलामध्ये विद्यार्थी अभ्यास करतो.
मी घोडा.
आता ते नैसर्गिक आहे तिकडं.
तिकडे तिकडे नाही, ते तिकडे नाही,
अरे आहे तसेच घे ना.
दुरून घ्या जरा.
दुरून घ्या म्हणजे दिसलं पाहिजे बॉसला.
इकडे नाही, इथे इकडे नाही. अरे
नाही सर, असा असं जायचं बरोबर मोका येतो ना.
नाही, नाही, हे तिकडे नाही ना मला.
म्हणजे असंच आमच्या पोरांना
जय कानो, जय कानो. मॅडमचा फोन येतो, मॅडमचा फोन गेला भारी काय बोलले फोटो निघतोय.
हे दोन तीन म्हणजे पात्र पात्र पात्र
हो, पावसा खेळ म्हणून, पावसा खेळ.
जास्त.
एकच माझ्या मुलाचा नेहमीच माझा उपक्रम आहे, सर्वांच्या पाण्यावर टाकून घ्यायची, घ्यायची.
जयेश कानो, जयेश, जयेश. या. अय सर, तू टेबल एक काम कर, मध्ये घे इकडे टेबल, तानीकडे त्याले.
पाण्यावर. उदाहरण दाखवलं.
सर, आजची बातमी shekhar patel.
मी आणि माझे आजोबा म्हणजे नातवाची गोष्ट, मी त्यांना एक गोष्ट सांगतो, त्या चित्र काढायला होतो.
हां.
मी छान एक गोष्ट आहे, त्या गोष्टीतून त्यांनी माझी पोल्ट्री सांगितली, मी तसं सांगितली होती.
अरे वा.
तर मी माझं हे चित्र मी काढून दाखवतो सर्वांनी. आजी, मी आणि माझे आजोबा आजी, एक नातं पण कळतं, भावनिक पण होतात.
सर, मी दाखवतो. हे इकडे चित्र.
म्हणजे 22 तारखेला आपल्या या चित्रकला प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी केलं रीतसर आणि त्याचा आज आपण बक्षीस वितरण सुद्धा या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून पुढे जाण्याच्या आधी आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण सरस्वती पूजनाने या ठिकाणी करणार आहोत. दीपप्रज्वलन करून.
पाटील सर, गणेश भाऊसाहेब सर, लोकनियुक्त सरपंच आदरणीय तडवी मॅडम, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, अतिशय स्तुत्य आणि चांगल्या कार्यक्रमाला येण्याचा योग आज या ठिकाणी आला. शाळेमध्ये विद्यार्थी येतात, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांची प्रगती व्हावी, हा मुख्य उद्देश शिक्षणाचा असतो. आणि या व्यक्तिमत्व विकासाच्या माध्यमातूनच त्याला पूरक असलेले उपक्रम आपल्या शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने राबवले जातात. याचा प्रत्यय आज या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमामधून आला. आदरणीय अजय पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी वर्षभर जे चित्र काढलेली आहेत ते एकचदा एक 8 दिवसात ती काढलेली नाहीत. गणेशोत्सवाचे, मतदार जागृतीचे, वेगवेगळ्या उपक्रमांचे ती चित्र आहेत आणि त्याचं ते प्रदर्शन आहे. आणि एका चांगल्या प्रदर्शनाचा लाभ या एकत्रीकरणाच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा मित्रांनो या ठिकाणी झालेला आहे. आणि या कामामध्ये तुम्हाला प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टीने, अधिकाधिक तुम्ही प्रगती करण्याच्या दृष्टीने तुम्हाला बक्षिस देऊन, स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी गौरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अभ्यासक्रमामध्ये चित्रकला हा विषय ठेवण्यात आलेला आहे. त्याचं मुख्य कारण सगळ्या विद्यार्थ्यांनी चित्रकार व्हावं असं मुळीच नाही, परंतु जे विद्यार्थी चित्र काढता येत नसताना सुद्धा चित्र काढण्याचा प्रयत्न करतात त्या विद्यार्थ्यांना.